Hello guys, welcome back to our channel. तर कोकणातून आल्यानंतरचा हा माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि तोही खूप स्पेशल आहे, कारण valentine डे, महाशिवरात्री असं सगळंच एकत्र होतं. सो आज आहे होता valentine डे आणि valentine डे दिवशी जनरली लोक डिनर डेट किंवा कॉफी डेट किंवा अजून काही असं करतात. तर आम्ही गेलो होतो आज मंदिरात आणि आमच्यासाठी valentine हा एकच दिवस नसतो, कारण valentine डे हा जरी एक दिवस असला तरी प्रेम हे आपण रोजच जगायचं असतं. त्या अनुषंगाने आम्ही मंदिरात जाणं जास्त प्रेफर करतो. आणि त्यानंतर मग आम्ही आमची नेहमीची राईड, बुलेट राईड घेण्यासाठी निघालो.
त्या रस्त्याने जाऊया, मग आपला करूया त्या नेहमीच्या आपल्या आतल्या नाहीये.
आमच्यासाठी दोघांनी एकत्रित वेळ घालवणं हेच खूप महत्त्वाचं असतं आणि तेच आम्ही करत असतो, मग ती राईड असो किंवा वॉक असो. सो अशी आमची बुलेट राईड झाली, मस्त छान झाली, खूप फिरलो आणि त्यानंतर मी घरी आले. घरी येऊन जेवण वगैरे झालं आणि पुन्हा एकदा रात्री आम्ही वॉकसाठी गेलो आणि हे वॉक किंवा ही राईड हेच आमच्यासाठी एनर्जी बूस्टर आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी थोडंसं उगीचच रागवण्याचं नाटक केलं होतं, थोडंसं असतं ना आपलं. तर त्यानंतर पुढे काय झालं ते तुम्ही बघा.
नमस्कार मित्रांनो, लग्नानंतरचा valentine हा काहीतरी वेगळाच असतो. प्रत्येक बायकोला वाटत असतं की आपला नवरा आपल्याला काहीतरी गिफ्ट देईल आणि ऑलमोस्ट सगळेच नवरे तो दिवस विसरलेला असतात किंवा त्यांना काही फरक पडत नाही त्या दिवसाचा. तर माझंही काहीसं असंच झालं आहे. सो माझी बायको फुगून बसलेली आहे, तर दाखवतो तुम्हाला.
चल आता जायचंय ना.
कुठे?
मला काय माहिती कुठे नेशील.
शॉपिंगला जाऊया?
खरंच?
हो.
चल चल लवकर चल.
बघितलात का, शॉपिंगला जायचं म्हटल्यावर माझा चेहरा कसा खुलला होता. तर हे खुलणं असतं ना, ते सगळ्याच मुलींचं आवडीचं असतं आणि रुसणं सुद्धा ते खोटं खोटंच असतं, पण ते सुद्धा नवऱ्यांनाही आवडतं आणि बायकोलाही आवडतं. तर शॉपिंगला जायचं म्हटलं, त्यामुळे माझी स्वारी तर खूप आनंदात होती. आणि अशा प्रकारे आम्ही निघालो. कुठे जायचं, कसं जायचं हे तर जाता जाताच ठरलं. आणि सगळ्यात जवळचा सोपा मार्ग म्हणजे झुडिओमध्ये जायचं आणि झुडिओमध्ये जाणं हे आवडीचंच असतं.
तर मज्जा येणार आहे.
तर आम्ही अशा प्रकारे निघालो, मस्त गप्पा मारत, गाणी ऐकत
खतरनाक.
आम्ही आमचा रस्ता पार केला.
तर valentine डे दिवशी मंदिरात जाणं आणि महाशिवरात्री दिवशी असा शॉपिंगला जाणं ह्यात एक वेगळीच गंमत आहे.
तिथे राहतो ना आता आपण, तिकडे कसं होणार?
म्हणजेच
अच्छा.
जे बाकीचे लोक करतात तेच जर आम्ही केलं तर मग त्यात काय गंमत. तर आम्ही थोडेसे वेगळेच आहोत. भांडण, रुसणं आणि मनवणं हाच आमच्यासाठी रोजचा रोमांस असतो आणि त्यात सुद्धा एक वेगळीच गंमत आहे. शॉपिंग हे तर निमित्त असतं, पण एकमेकांसोबत वेळ घालवणं हा त्यातला मेन मुद्दा असतो. तर बघा, मध्ये फाटक पडलं होतं, ट्रेन जात होती, त्यामुळे थांबावं लागलं. मग थोडीशी नवऱ्याची चिडचिड आणि मग माझं त्याला मनवणं, असं सगळं मज्जा मज्जा करत आम्ही शॉपिंगच्या ठिकाणी पोहोचलो. गाडी पार्क केली आणि नशिबाने आम्हाला सावलीतच जागा मिळाली, कारण बाहेर खूप ऊन होतं आणि आतलं वातावरण सुद्धा थोडंसं तापलेलं दिसत होतं. असो, तो एक गमतीचा मुद्दा झाला. तर फायनली आम्ही पोचलो होतो झुडिओच्या इथे आणि हे नवीन ठिकाणचं झुडिओ आम्ही आज एक्सप्लोअर करण्यासाठी आलो होतो.
आता महाल असल्यासारखं वाटतं ना, सेल्स ऑफिस आहे.
शॉपिंग काही करूच किंवा नाही करू असं काही ठरलेलं नव्हतं. जस्ट एक कुठेतरी जायचं तर शॉपिंगला जायचं म्हणून आम्ही आलो होतो.
पुढे असणार मग झुडिओ.
ते गेल्यानंतर
आणि बऱ्याच दिवसांनी आम्ही या ठिकाणी आलो होतो. आम्ही आधी या ठिकाणी बरेच वेळा यायचो फिरण्यासाठीच,
महालला सेल्स ऑफिस बनवून ठेवलंय.
7-8 मिनिटं तरी क्रॉस झाला पाहिजे कालच्या सगळं बघून.
ते पण इथे हे पण आहे, काय म्हणतात ते, कारंजा.
लॉंग ड्राईव्ह किंवा बाईक राईड असं आम्ही यायचो.
मग पुढे असणार.
तर आज बऱ्याच दिवसांनी आम्ही आलो असल्यामुळे थोडंसं नॉस्टॅल्जिक झाल्यासारखं झालं.
आधी लहान असताना कित्येक ठिकाणी कारंजे बघायला मिळायचे, पण आता नाही.
आणि भर चांदण्यात आलो होतो, कारण नंतर संध्याकाळच्या वेळेत रस्त्यावर सुद्धा खूप गर्दी होते आणि ट्रॅफिकचा सुद्धा कंटाळा येतो. बघा, असे आमचे दोघांचे हसरे चेहरे, हेच आमच्या व्हॅलेंटाईनचं गुपित असेल.
तिकडून चल.
तर फायनली झुडिओमध्ये आलो आणि झुडिओमध्ये आल्या आल्या पहिलं काम जर काही माझं असेल तर म्हणजे हेच असतं की हे आरशामध्ये बघून जे काही फोटोज व्हिडिओज क्लिक करणं आहे ते मला खूप आवडतात आणि अगदी लहान मुलांसारखं मी त्यात हरवून जाते. सगळेच कपडे छान वाटत होते आणि मुलींना कुठलेही कपडे बघितले की आवडतातच, पण घेण्यासारखी इच्छा होत नव्हती, कारण कपडे ऑलरेडी खूप असतात आम्हा मुलींकडे.
काय ग? असं आहे, बरं. <laughs> सगळंच मस्त वाटतंय तुला.
एकदा मी घेणार आहे.
होय तर.
आपण छान आहे.
खूप साऱ्या व्हरायटीज होत्या इथे, इयररिंग्स, वॉचेस, ब्रेसलेट्स आणि कॉस्मॅटिक्स सुद्धा. तर हे बघा, पुन्हा एकदा आमचं हे असं आरशासमोर नटणं मुरडणं चाललेलं होतं. तो माझा एक नेहमीचाच भाग आहे, आरशामध्ये नटणं मुरडणं. त्यानंतर आम्ही गेलो मेन्स सेक्शनमध्ये. तिथे खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीज आणि खूप छान छान कपडे आहेत मुलांसाठी.
ते असं काय जॅकेट घालणं
हे जे काही झुडिओ किंवा मॉलमध्ये जे मस्त मस्त आरसे लावलेले असतात ना, त्याच्यासाठीच खरं तर मी शॉपिंगला जाते.
हा वरती आहे.
खूप मज्जा येते. थोडंसं एक्सप्लोअर केलं, शूज, चप्पल्स वगैरे, पण एवढं काही आवडलं नव्हतं किंवा घ्यावंसं वाटत नव्हतं.
कलर बघा. थांबा, इकडे या तुम्ही. आम्ही चला आता DIY.
आता दुसरा डब्बा DIY एक झालं, दुसरं.
DIY.
तर आमचा मोर्चा वळला होता आता DIY मध्ये.
केटल आहे.
झुडिओच्या बाजूलाच असल्यामुळे मी म्हटलं चला आपण इथेही जाऊन येऊ, इथेही थोडं एक्सप्लोअर करू, इथेही थोडी मज्जा करू.
अहो मला व्हिडिओ करू दे.
घ्यायचं तर काहीच नव्हतं आणि
हो, हँडवॉश आहे.
पण थोडंसं एक्सप्लोअर करण्यासाठी विंडो शॉपिंग, थोडासा अजून वेळ स्पेंड करता यावा यासाठी.
मस्त आहे ना घड्याळ हे बघ. चहाचं झालं.
पण इथली घड्याळं जी आहेत ना ती खूपच छान छान आणि वेगवेगळ्या प्रकारची होती. आणि हे जे कपवालं घड्याळ आहे ना ते मला खूपच आवडलं होतं.
चहाचा कप.
कप बशी आहे ॲक्च्युली. इथेही काही आवडलं नाही किंवा काही घ्यावंसं वाटलं नाही. सो असं करत करत आम्ही पुन्हा एकदा निघालो घरी जाण्यासाठी. हा आमचा वेळ खूपच छान गेला एकमेकांसोबतचा.
चलो घरी जाऊया.
शॉपिंग तर काही झाली नाही, पण वेळ मात्र खूप छान गेला.
चला घरी जायची वेळ झाली.
आणि अशा प्रकारे आम्ही निघालो पुन्हा एकदा घरी जाण्यासाठी आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात करण्यासाठी. आपण भेटूयाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.